तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सर्वांनी गोड गोड बोलायचं आहे, या खायला. चांगलं आहे, जास्त कडक पण नाही आहेत, कारण का माझे दात दुखतात आणि मला जास्त कडक आवडत नाही. लाडू बनवले त्याच्यामुळे मी थोडासा फडशा उडवणार आहे आता तिळगुळचं. मला जाम आवडतात आणि कुणालाही जाम आवडतात. आणि आम्ही संध्याकाळी जेवण झाल्याच्या नंतर जेव्हा बसतो टी व्ही वगैरे बघायला तेव्हा त्याचा फडशा उडवतो. आज दुसऱ्या दिवशी जेवण असं आहे बघा, ही आहे मुळ्याची भाजी आहे आणि ही फुलाची भाजी आहे, शेगलाच्या फुलाची. आणि हे खूप सारे मी डांबे घेतलेत खायला. आणि ही आहे बाजरीची भाकरी, बाजरीची आहे ना, बाजरीची भाकरी. तर आज बघा कसं आहे, तीन तीन भाजी आहेत, मुळ्याची आहे, शेगलाची आहे, फुलाची आहे आणि डांबे भरपूर घेतलेत खायला. आणि बाजरीची भाकरी, अजून भात पण घेणार आहे. असे दोन्ही पण ठेवायचे आहेत जाळीवरती आणि आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचे आहेत मस्त. भाजले असतील ना. आज आपण बनवलं आहे वांग्याचं भरता. तर तुम्हाला मी दाखवतोय बघा, कांद्याची भाकरी आणि वांग्याचा भरता आहे मस्त. अजून मेथीची भाजी पण आहे. तर इकडे अंकिता बसले आणि मी करतोय बघा, मस्त आहे एकदम जबरदस्त. नमस्कार मंडळी, कोकणी आनंद या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी गेलो होतो वडखळला आणि आता वडखळवरून आलो दोन वाजता, दोन सव्वा दोनला आणि थोडंसं जेवण केलं. गाडीचं थोडं स्टेपनीचं काम होतं. गाडीची स्टेपनी आहे माझी जुनी आहे, तर थोडीशी त्याची व्हील थोडीशी बँड झाली होती. ती लोखंडाची व्हील आहे, ती काम त्याचं होत नाही. तर दुसरा काय उपाय नाही, तशीच गाडी चालवावं लागेल. तर हवा काय जात नाही आहे, प्रॉब्लेम काय नाही, फक्त ते मला बँड काढायचा होता. दुसरं काम असं होतं की गाडी रिव्हर्स घेताना माझ्या हातून थोडंसं क्रॅश झालं होतं गाडीला, तर त्याचा पेंट मला पाहिजे होता. तर तो वडखळला मी बनवून घेतला अकराशे तीस रुपये. तर थोडं काही ठिकाणी क्रॅश वगैरे पडलेले होते, तर मी म्हटलं काम गाडीचं करून घेऊया, थोडं टचअप वगैरे. तर त्याच्यासाठी मी गेलो होतो वडखळला. तर आत्ता सव्वा दोन वाजता मी इथे आलो आहे. तर जो पेंटर आहे अलिबागला इथे, तिथं मला सांगितलं की तीन चार तास जास्त थांबायला लागते संध्याकाळपर्यंत. तर तेवढा माझ्याकडे टाईम नव्हता वडखळला की त्यांच्याकडून करून घ्यायचं. मग काय केलं मी की त्यांच्याकडून कलर बनवून घेतला आणि माझ्या इथे अलिबागमध्ये स्वगावमध्ये एक पेंटर आहे, तो गाडीचे टचअप वगैरे करतो. तर त्याच्याकडे मी आता हे घेऊन जाणार आहे मटेरियल, गाडी घेऊन जाणार आहे. मी त्याला येताना भेटून आलो त्या दुकानावरती. तो गेला होता जेवायला, आणि आता त्याला मी कॉल केला की गाडी घेऊन येऊ का, तो बोलला ठीक आहे गाडी घेऊन ये. तर आता मी चाललो आहे सोगावमध्ये गाडीचं काम करायला, टचअपचं. आणि स्टेपनीचं असं मी करणार आहे की स्टेपनी मी आता गाडीचं काम करून आलो की स्टेपनी मी लावणार आहे, जुनी स्टेपनी, आणि तिला चालवून बघणार आहे. कारण मी गेल्या टायमाला काय केलं की अशी काय स्टेपनी मी लावली आणि स्टेअरिंगच फिरत नव्हते, टायर एवढं वजन झालं काय झालं मलाच काय कळलं नाही. पण एक पंधरा ते वीस मिनिटाच्या नंतर गाडी बरोबर चालायला लागली, तर रिलीज झाला तो टायर. आता मी आलो आहे गॅरेजच्या इथे आणि गॅरेजवरती मी गाडी लावली आहे, तुम्हाला दाखवतो इथे. तर हे बघा, हे असं टचअप आहे. इथं सावरीचं झाड, आपल्याकडे सावरीचं झाड असतं माहिती ना, काटेरी, आम्ही काय म्हणतो शिवरीचं झाड म्हणतो गावाला. तर रिवर्स घेताना मला इथं हा कोपरा लागला आणि तर म्हटलं गावाला जायच्या अगोदर हा टचअप जरा काढून घेऊया. हे बघा, हा जो बँड आहे ना, हा हा पूर्ण वाकला आहे, पण हे लोखंडच आहे, त्याच्यामुळे काय माहिती आहे त्याची रिपेरिंग नाही होत आहे. तर आता मला भंगारवाल्याकडून नवीन तरी घ्यायला लागेल, म्हणजे सेकंड हँड. हे बघा, पण ह्याच्यातून हवा जात नाही, मी चालवणार ते. तर हे करायला मी गेलो होतो वडखळमध्ये, तर वडखळमध्ये नाही काम झालं, मग तर करून घेऊया म्हटलं, थोडंसं टचअप घेतलं गाडीचं करायला आहे. आणि ह्या साईडला बघा, ह्याचा पण थोडासा कलर उडाला आहे. हे मी हे ॲडिशनल असतं गाडीला पहिल्यापासून असतं, तर याचा ओरिजिनल कलर नसतो. तर हे पण मी म्हटलं जरा हातावर कलर आणला आहे तर करून घेऊया. तर गाडी म्हटलं की गाडीचं काम आलंच, तर जे बारीक बारीक कामं असतात ते टायमात केलेली बरी असतात, कारण नंतर तीच कामं वाढतात पुढे. तर त्याला मी चिटकवणार आहे, पट्टी माझ्याकडे आहे ती पडली होती ती ती मी चिटकवून परत व्यवस्थित करणार आहे. आणि तुम्हाला दाखवतो की मी आत्ता हे बघा इथे काम चालू आहे, हे टचअपचं काम चालू आहे ते मस्त. हे होईल आज संध्याकाळपर्यंत, गाडी मी घरी नेणार आहे. तर मंडळी, आज आम्ही बनवतोय वांग्याचं भरता. माझी जी शेतामध्ये वांगी झालीत ना, तर ती वांगी आम्ही पहिल्यांदाच काढतोय, तुम्हाला दाखवतो मी. ही ना गुलाबी आहेत बघा, हे गुलाबी आहेत आणि इकडे पण सर्व धरलेच आहेत. हे बघा, हे पण आहेत ते या ठिकाणी दोन आहेत हे बघा. आणि मेन म्हणजे ही बघा, ही हिरवी वांगी आहेत ना, ही खायला जबरदस्त टेस्टी असते. ही दोन आहेत, त्याच्या पाठीमागे पण एक आहे, अशी तीन आहेत. तर आता मी काय करणार, चुलीवरती भाजून ना भरता साधा आणि एकदम सोपा. तर अंकिता काढते आता वांगी. चला, इथे अंकिता बनवते, ते अंकिताने विस्तव पेटवला आहे आणि कॉलगेटची पण कागद टाकला आतमध्ये पेटासाठी. आणि ह्याच्यावर आता आम्ही काय बिर्याणी वगैरे काही नाही बनवणार आहे, तर बनवणार आहे वांग्याचा भरता. वांग्याचं भरीत आणि वांग्याचा भरता हा वेगळा विषय आहे, एवढं लक्षात घ्या. भरीत म्हणजे वांगे चिरून वगैरे आपण टाकतो ते, आणि वांग्याचा भरता म्हणजे वांगं भाजून त्याच्यामध्ये कांदा मिरची वगैरे टाकायची किंवा लसूण वगैरे असं भाजून मीठ टाकून खायचं, जाम भारी लागतं. तर ती एक रेसिपी नाही आहे, पण आज आम्ही संध्याकाळसाठी तो प्रोग्राम केलेला आहे. पहिल्यांदाच दोन वांगी धरली आहेत, हिरवी वांगी हा, आणि बाकीची काळी वगैरे गुलाबी कलरची जी आहेत, चार पाच वांगी अजून आहेत. सुरुवात झाली आणि आमचं असं आहे की आत्ता आम्ही जी वांगी काढली आहेत आणि आता आम्ही पीक जे घेतो आहे ते जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत घ्यायचं. त्याच्यानंतर आम्ही बाजारातून कधी वांगी विकत आणत नाही. थंडीच्या सीझनमध्ये जेवढी पाहिजे तेवढी खाऊन घ्यायची मस्त. मुळ्याचं पण तसंच आहे. पालक, लालमाठ, हिरोमाठ ह्या ज्या भाज्या आम्ही आता ज्या करतो आहे त्याच भाज्या आहेत. त्याच्यानंतर आम्ही बाजारातून भाजी पालेभाजी आणत नाही, बाकी इतर भाज्या आणतो. कारण मे महिन्यामध्ये आम्ही इथे भाजी करत नाही, कारण ऊन पण असतं आणि पाण्याची पण कमतरता असते. त्यामध्ये आम्ही जे वेलीच्या भाज्या आहेत त्या सगळ्या करत असतो. त्याच्यात पाऊस गेल्याच्यानंतर ह्या पालेभाज्या, टोमॅटो वगैरे, कलिंगड पण धरायला लागलेली आहेत, छोटी आहेत, वाटाण्यापेक्षा थोडीशी मोठी आहेत. तर दाखवेन मी तुम्हाला. चला आता वांग्याचा भरता बनवायचा आहे, त्याची अंकिता तयारी करते. विस्तव बऱ्यापैकी पेटलेला आहे, आता आपण सुरुवात करूया. वांग्याचा भरता करण्यासाठी ना बघा असं हे थोडं पहिल्यांदा आतमध्ये चिरून घ्यायचं चारी साईडने. चार लाईनी मारायच्या किंवा तीन लाईनी मारल्या तरी पण हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये अशी लसूण टाकायची आतमध्ये. इथून टाकलेली का ऑटोमॅटिक आतमध्ये जाते. याच्यामध्ये पण अशी टाकायची लसूण, बघा एकदम फर्स्ट क्लास केली आहे. आणि ही पण अशा तीन लसूण टाकले आहेत. आता मी टाकतोय हे मिरची आहे ना, हे बघ हे अक्का मिरची आहेत ना, या याच्यामध्ये भरायचं आहे असं. देठ काढून घ्यायचे, ते अर्धी केली तरी हरकत नाही. पूर्ण याच्यामध्ये भरायचं आहे. हे बघा, पूर्ण मिरची आतमध्ये एकदा इथून गेले ना की ती बरोबर मिरची जाते आतमध्ये. मग काय होतं की त्याचा स्वाद असतो मिरची आणि लसूणचा जबरदस्त फ्लेवर येतो ना, खूप मस्त लागतो एकदम. असं तुम्ही करून बघा एकदा नक्कीच.
असे दोन्ही पण ठेवायचे आहेत जाळीवरती आणि आपल्याला पूर्ण भाजून घ्यायचे आहेत मस्त. भाजले असतील ना? आत्ता जवळजवळ ती चांगली भाजलेली आहेत. आता काढून घेऊया, थोडी थंड होते. थंड झाली की आपण त्याची सालं काढायची आणि नंतर पुढची प्रोसिजर करूया. वांगे बघा, वांगी एकदम गरम आहेत, वाफा येतात त्याच्यामधून. आणि हे आता दोन्ही पण चांगले व्यवस्थित सोलून घ्यायचे आहेत मस्त. आणि नंतर भरता भरता चांगलं शिजलं आहे, कारण हे कोवलं आहे ना, पहिलंच आहे ना कोवलं आहे. आतमध्ये मिरची पण बघा मस्त शिजलं आहे. आतलं काय काढू नको, फक्त हे ते थोडं काळं असलं तरी पण चालेल, असं काय नाही. तोंडाला पाणी सुटलं आहे मस्त आहे. तुम्ही पण असं मुंबईला जर राहत असाल तर गॅसवर करू शकता, गावाला गेलं तरी पण असं चुलीवरती किंवा विस्तव थोडासा पेटवून त्याच्यावरती भाजायचे. हे मोठं वांग आहे ना, त्याची सालं बघा कसे मस्त निघतात. एक छोटं आहे ना, ते एकदम जास्त शिजलं आहे, आणि हे मोठं आहे ना, गरम आहे खूप, गरम गरमवरच काढायचे असते, चांगले निघतात. आणि ह्या वर्षीचं पहिलं वांग्याचं भरता दरवर्षी करतो आम्ही, पण त्या गेल्या टायमाला व्हिडिओवर टाकत नव्हतो मी यूट्यूबवर, तर आता हे सुरू राहणार आहे काही ना काही. आता ती आतमध्ये आपण जी मिरची टाकले आणि लसूण, त्याचा फ्लेवर जबरदस्त येणार आहे. मस्त तोंडाला पाणी सुटलं. आणि आता भाकरी कसली भाजणार आहेस?
भाकरी तांदूळ
नाचणी की नाचणीची की बाजरीची? बाजरीची आपण आज पीठ हे केलेलं आहे, आणलेलं आहे, त्याची पीठ नाही केलेलं ना?
नाही केलेलं.
नाही. आणि नाचणीचं आहे की नाचणीचं पण आहे.
नाचणीचा पण नाही.
मग काय तांदळाची भाकरी आणि आता हे वांग्याचं भरता खायचं.
तांदळाचा.
मला खरं म्हणजे नाचण्याची भाकरी खायची होती, पण ऐन टायमालाच पीठ संपलेलं आहे, तर तांदळाच्या भाकरीवर खायचं, नो प्रॉब्लेम. कुठल्याही याच्या भाकरीवर खा, गव्हाची चपाती असेल तरी पण हरकत नाही, फक्त भाकरी पाहिजे तरच मस्त लागते एकदम. आता कांदा बारीक कापून घ्यायचा, एकदम छोटी सुरी घेतली चालेल, ही मोठी नाही एकदम. आता आणले ते त्याची हे बघ धुवून ठेवलेलं आहे. कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, कोथिंबीर कापायची आणि मिरची तर आपल्या ह्याच्यामध्ये आहेच, आणि मीठ टाकायचे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काही नसतं, टाकणारे लोकं भरपूर टाकतात, शेंगदाण्याचे कूट टाकतात, आणखी काय ना काय टाकतात, पण आपल्याला साधं आणि सोपं एकदम ओरिजिनल खायला भेटलं पाहिजे, हा त्याचा मागचा उद्देश, की जास्त काही टाकायचं नाही.
ते देठ वगैरे काढून घ्यायचे, मग ते नरमच झालेले आहेत, मग ते सुरीने सर्व आपल्याला काढून घ्यायचे, देठ काढायचे आहेत. आता काय सर्व पीस करायचे बारीक, एकदम बारीक. हा मिरची बघा वर चारही साईडने भरले होते मिरच्या, पण एकाच ठिकाणी ती सर्व आलेले आहेत. मस्त एकदम एकदम स्मूथ शिजलेलं आहे, एकदम फर्स्ट क्लास. आता ते लसूण वगैरे आहेत ना ते बाजूला काढ इकडे या साईडला सगळे लसूण वगैरे, लसूण आणि मिरची वगैरे टाकते आपल्याला फोडणीला टाकायचे आहे सगळे डायरेक्ट फोडणीला टाकून घ्यायचे. असे थोडंसं तेल टाकायचं फ्रायपॅनमध्ये आणि फिरवायचं कढईमध्ये, बस दुसरं काही नाही. आता हे बारीक करून घ्यायचं सर्व सुरीने जसं पीस करायचे मस्तपैकी बारीक, एकदम बारीक बारीक एकदम बारीक खेम्यासारखं एकदम करून घेतात. भरता म्हणजे काय एकदम खिमा, आपण चिकन खिमा कसा असतो, मटन खिमा तसा बनवून टाकायचा एकदम भरता मस्त. खिमाच एक प्रकारचा खिमाच होतो तो. दोन मोठी वांगी आहेत ना, भरपूर आहेत. हां घे कापून. आता बनवते, कांदा टाकते आणि आता कढईमध्ये तेल टाकलं आहे, कांदा आणि जी वांग्यामध्ये मिरची होती आणि लसूण होती ना ते पण फो टाकले फोडणीमध्ये अशीच, फक्त जिरा टाकून, याला फोडणीची गरज नसते का, आणि हळद टाकले, बाकी याच्यात काही टाकायचं नाही आहे. आणि आता ती टाकते, हे टाकते ना वांग्याचा जो खिमा केला आपण तो टाकते बघा. हे आता खिमा टाकते बघा सर्व त्याचा वांग्याचा खिमा भरता भरता. आता फिरवून घेते मस्त. आता मीठ टाकायचं फक्त राहिलं आहे, मीठ टाकेल ते आता. मीठ टाकणारच की नंतर शेवटीला आता टाकते ना.
हा, मी टाकते.
ओके, मीठ गरजेपुरतं टाकायचे असते नाही. वांग्याचा भरता तयार झालेला आहे मस्त घरगुती पद्धतीने, एकदम साध्या आणि सोपी पद्धतीने वापरले इकडे. कोथिंबीर टाकते ना, हां कोथिंबीर टाकून घे.
हा, टाकते.
आज आपण बनवलं आहे वांग्याचं भरता, तर तुम्हाला मी दाखवतोय बघा. तांदळाची भाकरी आणि वांग्याचा भरता आहे मस्त. अजून मेथीची भाजी पण आहे. तर इकडे अंकिता बसले आणि मी करतोय बघा, मस्त आहे एकदम जबरदस्त. या जेवायला पहिल्यांदाच बनवलं यावर्षी.
मी गेलो होतो आता बाहेर आणि माझी कामं सगळी आटपून मी आता आलो आहे घरी. तर अंकिता गेली आहे बाहेर आणि आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि सर्वांनी एकमेकाजवळ गोड गोड बोला. तर आजचा दिवस असा गोड गोडच आहे. आज काय बुधवार आहे तरी पण आज तिखट नाही आहे, गोड गोड बोलायचं आहे आणि गोड गोड खायचं आहे. तर अंकिता गेले हळदी कुंकू, हळदी कुंकूचे तिला आमंत्रण होतं <clears throat> त्याच्यासाठी ती गेले. कारण इकडे गावची पद्धत आहे की संक्रांतीच्या दिवशी सगळीकडे काही ठराविक ठिकाणी हळदी कुंकू असतं. म्हणजे सर्व बोलवतात एकमेकांना की हळदी कुंकू आहे. संध्याकाळचं वातावरण बघा एकदम सुंदर आहे, गारवा आहे वातावरणामध्ये आणि अजून पूर्ण काळोखी नाही पडलेलं आहे आणि पूर्ण उजेडी नाही आहे. म्हणजे <laughs> म्हणता येईल ना मच्छामध्ये जस्ट सूर्य मावळलेला आहे. तर मी लाईट लावलेले आहेत. संध्याकाळची रस्त्यावरती जनावरं निघतात, साप वगैरे. दिवसभर गरमी असते. बघा सूर्य आत्ताच मावळला आहे, अजून सूर्यकिरणं पण खाली गेली नाही आहेत आणि काळोख दिसतोय. कारण मी अलिबागच्या कनकेश्वर डोंगराच्या पायथ्याशी आहे, त्याच्यामुळं सूर्याची किरणं अशी मला वरती दिसत आहेत. आणि मी चाललो आहे परवा गावी चाललो आहे कोकणामध्ये. तर त्याच्यासाठी पण अंकिता तयारी करते. तयारी अशी की मी जेव्हा गावाला जातो तेव्हा माझ्याबरोबर सकाळचा नाश्ता असतो गाडीमध्ये, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं पण काहीतरी असतं. म्हणजे मी घरी गेलो तरी मला बनवायची गरज नाही. दुसऱ्या दिवशी मला गरज पडते त्याचं पण ती भाजीपाल्यापासून सर्व मला गाडीमध्ये भरून आईसबॉक्समध्ये देते. त्याच्यामुळं गावी गेल्यावर मला काही करायची गरज नाही, फक्त कुकर असतो आणि जे माझी भांडी ठेवलेली असतात मेमध्ये गेल्यावर किंवा गणपतीमध्ये की वेगळीच असतात एका टाकीमध्ये, तिथले भा भांडी काढायची आणि आपलं जेवण बनवायचे, एकट्यापुरतं खिचडी वगैरे लावायची आणि जेवायचं आहे आणि आपली कामं उरकून यायचं आहे. आणि मी जाताना दोन तीन कामं तरी गावाला घेऊनच जातो, कारण आपण एक फेरी मारणार, दोन तीन हजार रुपये खर्च करणार, तर आपली कामं बाकीची व्हायला पाहिजेत. तर कुणाल गेला जिममध्ये आणि अंकिता गेले हळदी कुंकूला आणि मी एकटाच आहे. टी व्ही लावायला पण मूड होत नाही, पण बघू आता अंकिताला काय जेवण बनवायचे ते. जर ती मी अजून दरवाजा खोलला नाही, लॉक तसंच आहे बघा त्या साईडला. तर आता मी जाणार आहे आणि बघणार की जेवण तिने करून ठेवलं आहे की नाही. जर नसेल केलं तर मी करणार आहे. चला चला बघूया काय करून तिने जेवण ठेवलं की नाही ते आपल्याला बघायचं आहे. इथे शेंगाची भाजी करून ठेवली तिने आणि बघूया दुसरं काय आहे त्याच्या खाली काहीतरी आहे. ही अल्कोहोलची भाजी आहे, ही दुपारचीच आहे, ही दुपारी खाल्ली होती.
इथे इथे काय नाही. आणि इथे आहे डाळ दुपारचीच आहे. आणि इथे भात आहे थोडासा. अजून मला वाटतं ती भाकऱ्याच भाजीला एवढा भात पुरेसा आहे. आणि इकडे इथे आहेत पुरणपोळ्या बनवल्या तिने. आम्ही हे दुपारीच बनवलेले आहेत तिने, ते पण आहे. म्हणजे चपात्या अजून ते करणार आहे. मी आता दळण टाकून आलेलो आहे. दळण टाकलं आहे आणि नाचणी आणि बाजरी टाकली आहे कारण आमच्याकडे, आणि गहू टाकले. तीन दळणं आता मी टाकून आलो आहे, पण तांदळाचं पीठ आपल्याकडे आहे घरी, तर ती बनवणार आहे. आणि खास म्हणजे लाडू बनवले, त्याच्यामुळे मी थोडासा फडशा उडवणार आहे आता तिळगुळचा. मला जाम आवडतात आणि कुणालाही जाम आवडतात. आणि आम्ही संध्याकाळी जेवण झाल्याच्या नंतर जेव्हा बसतो टी व्ही वगैरे बघायला तेव्हा त्याचा फडशा उडवतो. आणि हे माझे ते एक मित्र आले होते, त्याने हे लाडू दिलेत हे बघा तिळगुळचे, ते आता मी खाणार आहे. चला तर म्हणजे काल झाली संक्रांत आणि तिळगुळ वगैरे वाटून झालेत, खाऊन पण झाले. आणि काल मला व्हिडिओ संध्याकाळी थांबवायचा होता, पण खूप उशीर झाला होता आणि मला कंटाळा पण आला होता, त्याच्यासाठी मी आज दुपारी व्हिडिओ संपवतो आहे. तर आज आहे दुपारचं जेवण, ते तुम्हाला दाखवणार आहे मी. आज दुसऱ्या दिवशी जेवण असं आहे बघा, ही आहे मुळ्याची भाजी आहे आणि ही फुलाची भाजी आहे, शेगलाच्या फुलाची. आणि हे खूप सारे मी डांबे घेतलेत खायला. आणि ही आहे बाजरीची भाकरी, बाजरीची आहे ना, बाजरीची भाकरी. तर आज बघा कसं आहे, तीन तीन भाजी आहेत, मुळ्याची आहे, शेगलाची आहे, फुलाची आहे आणि डांबे भरपूर घेतलेत खायला. आणि बाजरीची भाकरी, अजून भात पण घेणार आहे. आणि या साईडला पण बघा हे डांबे आहेत भरपूर, भात आहे, मुळ्याची भाजी आहे आणि इकडे याच्या टोपामध्ये डाळ आहे. आणि इकडे अंकिता बसले जेवायला आहे. तर मंडळी या जेवायला एवढ्या सर्व भाज्या आहेत, खास करून डांबे आणि फुलाची भाजी. मुळ्याचे तर आम्ही खातोच, ह्या रेग्युलर भाज्या चालूच असतात. शेगलाची भाजी फुलाची खातोय, शेगलाच्या फुलाची भाजी खातोय, एकदम मस्त झाले. तर मंडळी हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा येतो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.